महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांचे या ठिकाणी पोलीस दरबारी जाऊन पाय झिजलेले आहेत, डोळ्यातील आसवं या ठिकाणी सुकलेले आहेत. तरी पण आतापर्यंत एक 18 ते 20 महिने झालेले आहेत त्यांच्या पतीच्या या ठिकाणी तरी त्यांना न्याय नाही. या ठिकाणी आज आपल्यासोबत ज्ञानेश्वरी मुंडे आपल्यासोबत आहेत. ताई, खरोखरच या ठिकाणी 18 ते 20 महिने झालेले आहेत, आपले पती महादेव मुंडे यांना आतापर्यंत न्याय नाही.
न्याय नाही म्हणून तर मी दादांना आव्हान केलं होतं. पण जेव्हा मी विष प्राशन केलं त्यावेळेस आपल्या जितेंद्र आव्हाड साहेब आणि प्रकाशदादा सोळंके यांनी लक्षवेधी मांडली विधानभवनात आणि त्यावर तात्काळ मुख्यमंत्री साहेबांनी बी हे दिलं की आरोपीला कुणाला पाठीशी घातलं जाणार नाही. ह्या शब्द जे दिला त्यांनी, त्या शब्दावर SP सरांनी आता तात्काळ आरोपींना अटक करावून मला न्याय द्यावा.
पोलीस प्रशासनाची काय भूमिका होती? कारण तिथं विष प्राशन केल्यानंतर खूप तारांबळ उडाली, तुमची परेशानी झाली, तुम्ही या ठिकाणी 2-3 दिवसात त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये होतात.
हा, मी तिथं हॉस्पिटलमध्ये होते. मला ते सिक्युरिटी पण दिली होती त्यांनी तिथं, कारण त्यांच्या दारी झालं होतं ना, त्याच्यामुळे मला सिक्युरिटी होती. येईपर्यंत पोलीस होते तिथं. पण मी पुन्हा नंतर SP सरांना बोलले नाही, तशीच डिस्चार्ज घेऊन निघून आले, कारण माझी प्रकृती थोडीशी बरी नव्हती त्याच्यामुळे. आणि नाही, नंतर अध्यक्षांशी आमचं बोलणं झालं नाही ह्या विषयावर.
काय बोलणं झालं, काय त्यांच्याकडून काय प्रत्युत्तर आलं तुम्हाला?
त्यांच्याकडून एवढंच प्रत्युत्तर आलं होतं की आपण LCB दाखल करू आणि आरोपी अटक करू, पण ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तेच आपण प्रयत्न करू, आपण प्रयत्न करू. प्रयत्नाशिवाय काहीच नव्हतं. प्रयत्न पुढं जातच नव्हते आणि आरोपी निष्पन्न होतच नव्हते. ज्यावेळेस मी टोकाचं पाऊल उचललं, म्हणजे मला वाटलं की आता काहीच होऊ शकत नाही. ज्यावेळेस मी गाडीत बसले, बाहेर येऊन बाईट दिली, ज्यावेळेस गाडीत बसले त्यावेळेस वाटलं आता जर मी इथून गेले तर काहीच नाही, मग त्यापेक्षा माझं जीवन संपवलेलं बरं, म्हणून मी विष प्राशन केलं.
आता या ठिकाणी नुकतेच मनोज जरांगे पाटील देखील यांनी देखील यांचा दौरा होता आणि आपल्याला भेट दिलेली आहे, तर त्यांच्याकडून काय आपल्याला आलेलं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे?
जेव्हा मी दवाखान्यात होते त्यावेळेस मी दादांना आव्हान केलं होतं की दादा, मला तुमची गरज आहे, मला तुमचा आधार पाहिजे आता माझ्या नवऱ्याच्या न्यायासाठी, आणि तुम्ही आलं पाहिजे. तेव्हा दादांनी आले आणि माझ्या डोक्यावर आता हात ठेवलेला आहे दादांनी. जेव्हा माझ्या अश्रू अनावर झाले तेव्हा दादांनी माझ्या डोक्यावर हात ठेवलेला आहे. आता मला एवढा विश्वास आहे की दादा तत्पर यामध्ये उतरून मला न्याय देतील.
नाही, या ठिकाणी तुमचा कंठ दाटून आला, अश्रू या ठिकाणी दादासमोर तुम्ही अगदी धायमुकलून रडलात. तर दादाकडून तुम्हाला न्याय तर मिळणारच आहे, त्याशिवाय दादाकडून आणखी तुमच्या आई असेल, भाऊ असेल, या सगळ्याकडून या ठिकाणी दादांना तुम्ही सगळा वृत्तांत सांगितलेला आहे. तर इथलं पोलीस प्रशासन असेल किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, या संभाषणातून काय वाटतं, न्याय मिळेल का?
नाही, मला म्हणजे ज्यावेळेस विधानभवनात मुख्यमंत्री साहेबांनी प्रश्नाला उत्तर दिलं होतं त्यावेळेस जरा म्हणजे मला वाटलं की आता न्याय मिळेल. पण आता दादा जे आले आहेत, दादांनी जे सांगितलं, जर आरोपी अटक नाही केले तर महाराष्ट्र बंद करून कोणताच आमदार खासदार महाराष्ट्रात प्रवेश नाही केला पाहिजे त्यांनी, जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तो. हे शब्द जे दादांचा आहे ह्याच्यावर मला आता विश्वास आला आहे.
खात्री पटलेली आहे?
हां, खात्री पटलेली आहे की आरोपी अटक करतील.
बघा, या ठिकाणी ह्या होत्या या ठिकाणी ज्ञानेश्वरीताई मुंडे. निश्चितच त्यांना मनोज जरांगे पाटील भेटल्यामुळं त्यांना देखील एक ऊर्जा आलेली आहे आणि निश्चित त्यांना न्यायाची देखील अपेक्षा आहे. कॅमेरामन जगदीशसह Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.